बीड लोकसभेसाठी उद्या प्रत्यक्षात मतदान होणार आहे आणि जिल्हा प्रशासनाकडून याची जय्यत तयारी सुरू आहे. आपण पाहू शकता, मी बीडच्या मोठ्या भागातील स्ट्रॉंग रूमच्या परिसरामध्ये आहे आणि या ठिकाणाहून जे कर्मचारी आहेत, जे प्रत्यक्षात मतदान करून घेणार आहेत, त्या त्या कर्मचाऱ्यांना मतदानाचं जे साहित्य आहे ते वाटप करण्यात आलेलं आहे. या ठिकाणाहून हे जे कर्मचारी आहेत ते आता मतदान केंद्रावर जात आहेत. बीड जिल्ह्यामध्ये एकूण 2355 मतदान केंद्रावर प्रत्यक्षात मतदान होणार आहे. त्याचबरोबर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जवळपास 1177 ठिकाणी या ठिकाणी कॅमेरे लावण्यात आले आहेत. या बूथवरती कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये एकूण 17 अतिसंवेदनशील जे मतदान केंद्र आहे तर त्या ठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. ताई ताई काय सांगाल?
सखी बूथ, सखी बूथ.
सखी बूथ.
सखी बूथ काय काय साहित्य मिळालंय, आता जय्यत तयारी सुरू आहे तुमची,
हां. बॅलेट युनिट, कंट्रोल युनिट सर्व साहित्य भेटलेलं आहे. चाललोत आम्ही आता आणि सर्व आमच्या टीममध्ये लेडीजच आहेत.
आणि विशेष म्हणून हे एक पिंक बूथ तयार केलेलं आहे. याचा उद्देश हा आहे की पूर्ण बूथची जिम्मेदारी ह्या महिला सक्षमपणे पार पाडू शकतात हे आयोगाला दाखवून द्यायचं आहे. त्याच्यासाठी हा एक प्रयोग त्यांनी करून पाहण्यासाठी पिंक बूथ म्हणून असं
काय नाव आहे मतदान केंद्राचं तुमच्या?
40 औरंगपूर 40.
केलेलं आहे. औरंगपूर मतदान
औरंगाबाद,
शिरूर तालुका,
कक्ष 40.
शिरूर तालुका.
शिरूर तालुका.
हां. सर्व आता सर्व जबाबदारी आम्ही लेडीजच पार पाडणार.
तर यामध्ये आम्ही सगळ्या महिला कर्मचारी आहोत.
एक कर्मचारी म्हणून तुमची तयारी कशी?
आम्ही स्वतःहून घेतलेलं आहे हे की आम्ही पण करू शकतो बाबा लेडीज या.
सर, कर्मचारी म्हणून माझं असं मत आहे, माझं असं एक मत आहे की काम करताना कुठंच लेडीज आणि पुरुष म्हणजे महिला आणि पुरुष असं नाही की कोणतंही काम जेव्हा महिला हातात घेते तेव्हा ती जबाबदारीने आणि सक्षमपणे पार पाडते, हा विश्वास आयोगाला आहे.
हां.
कारण आपल्या कलेक्टर मॅडम ह्या एक महिला असून पूर्ण आपल्या जिल्ह्याची जबाबदारी पार पाडतायत, त्यांचाच एक प्रेरणा म्हणून आम्ही हे काम हातात घेतलेलं आहे.
आपण पाहताय बीड जिल्ह्यामध्ये हा अनोखा प्रयोग देखील करण्यात येत आहे. पिंक बूथ म्हणजे ज्या मतदान केंद्रावर संपूर्ण महिला कर्मचारी असणार आहेत ते बीडच्या शिरूर कासार येथील औरंगपूर या ठिकाणी ह्या ज्या महिला कर्मचारी आहेत ते आपलं कर्तव्य बजावणार आहेत. संपूर्ण महिलाची टीम त्या ठिकाणी जे गावकऱ्यांचं मतदान आहे ते करून घेणार आहे. एकूणच या ठिकाणी जिल्हा प्रशासनाच्या वतीने जी निवडणूक प्रक्रिया आहे ती पूर्णपणे आता निवडणूक उद्या मतदान करून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. अंतिम तयारी ही सुरू असून आता या ठिकाणाहून जे कर्मचारी आहेत ते आपापल्या मतदान केंद्रावर जात आहेत. आणि एकूणच जर पाहिलं तर उद्या जे उमेदवार आहेत बीड जिल्ह्यातील 41 यांचं भवितव्य मतपेटीत कैद होणार आहे आणि 4 तारखेचा गुलाल नेमकं कुणाचा असणार आहे याकडं सर्वांचं लक्ष लागलं आहे. Vinod Jire, Saam TV, Beed.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.